यजुर्वेदामध्ये माणसाला विश्वस्य सुकृती असं म्हटलेलं आहे. सुकृती म्हणजे उत्तम कृती, सुकृती उत्तम कृती. तर विश्वामध्ये उत्तम जर काही निर्माण झालं असेल तर माणूस आहे, बरं का, माणसाला. पण माणसाची जर उत्तम कृती काही असेल तर बुद्धीमध्ये नाही आहे. महाराज काय म्हणाले, कितीही इंद्रियांनी विषय भोगला तरी तृप्ती होत नाही, म्हणून समाधानाचा शोध घेण्याची जी कला आहे ती माणसात आहे. अरे काय सांग बरं का, काय महाराजांची बुद्धी असेल. मला फार अचंबा वाटे हो, असं वाटे कसं सुचतंय ना कोणास ठाऊक, हे कुठून येत ते म्हणजे मलाही कळत नाही कसं येतं, कारण मी नाही ना तिथे, तिथे मी नसल्यामुळे परमात्माच बोलतो ते. तुका म्हणे झरा आहे मूळचाची खरा, तुकाराम महाराजांचा अभंग आहे. हे तुम्ही कसं बोलता, अहो मलाच कळत नाही, अशी स्थिती आहे. हा, ते काय म्हणले, खरं ते अशी भाषा साधी सोपी पण गोड वापरायची. तेव्हा असा की विश्व त्यातूनच आलेलं आहे, त्या निर्गुणातून, त्याला सगुण म्हणतो आपण. तर महाराज काय म्हणाले, निर्गुणाला जुळं झालं. तुम्हाला आठवतंय ना, निर्गुणाला जुळं झालं. ते काय जुळं? नाम आणि प्रेम हे ते जुळं आहे. अरे हे काय जुळं म्हणजे आता एकमेकाला चिकटलेले नाहीत, पण ते सॅमिस ट्विन्स म्हणून होते ना, सारखे दिसायला, याला लपवा आणि त्याला काढा अशापैकी. त्याचा अर्थ असा, अहो किती विचारलं समजे ना. तेव्हा महाराज असं म्हणाले की जेव्हा परमात्मातून विश्व निर्माण होऊ लागलं त्यावेळेला पहिलं जे स्फुरण आलं ते नामाचं स्फुरण आलं. किती छान आहे, कारण तो जिवंत आहे ना, तो काही जड नाही. जर परमात्मा स्थिर असेल आणि जड असेल तर दगडासारखा होईल. तो स्थिर आहे पण जिवंत आहे, सचेतन आहे, म्हणून सत म्हणजे आहे पण चित आहे तो. त्याला सारखं स्फुरण येतं. आपल्या मनात नाही का सारखे विचार येत असतात, काही ना काही काही ना काही काही नाही. तसं ते स्फूर्त आहे. काय स्फूर्त आहे? आनंद स्फूर्तोय. हं? तेव्हा त्या परमात्मा स्वरूपामध्ये जे आनंदाचं स्फुरण आलं, त्या आनंदाच्या स्फुरणाला दोन अंग आहेत. एक विश्वाचं मूळ जे आकाश, ते शब्दमय असलं त्याला ते नाम असं म्हणाले, तो ओंकार विश्वविश्व ज्ञानेश्वर महाराजांनी म्हणले ना. आणि दुसरं प्रेम, म्हणजे प्रेम म्हणजे जिथे जीव तादात्म्य होतो, एक जीव होणं हे प्रेमाचं लक्षण आहे. म्हणजे जिथे मी अभिमान नाहीसा होऊनच ईश्वराचं ज्ञान व्हायचं आहे, ते प्रेम जे आहे ते प्रेम नामात आहे. म्हणून नाम घेतले की प्रेम येईल, प्रेम घेतले की नाम येईल. आहे ना त्यांचं वाक्य.
हे तत्वज्ञान रचनाच आहे नाही का हो? डोक्याला तापच आहे. तुमची विश्रांती झालेली आहे ना, नाही झोप यायची अशी. बर, हरकत नाही. मग तुम्ही नाम म्हणताय ते आलं. या नामाचं स्वरूप काय आहे? आपण जे नाम घेतो ना ते नाम असं खाली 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 आलेलं आहे. त्याचा दृष्टांत महाराज फार छान. गंगा जेव्हा निघाली गंगोत्रीहून थेंब थेंब, पण किती स्वच्छ होती म्हणाले. हा, त्याला त्यांनी दृष्टांत दिला. सगळ्या पाण्यात जर स्वच्छ आणि पवित्र पाणी असेल आकाशाचं पाणी, पावसाचं पाणी, हा तसं परमात्माचं स्फुरण आपल्यापर्यंत नव्हे, आपल्या जाणीवेत आल्याबरोबर जे आलं ते नाम आलं. आणि गुरु जे नाम देतो ते ते नाम आहे. बर, आता पुढे असा प्रश्न येतो, मग प्रेम काय आहे? तर म्हणले हा प्रेमाचा विषय जो आहे, हा प्रेमाचा विषय ज्याला तादात्म्य व्हायची थोडी तरी शक्ती आली, थोडी तरी युक्ती आली, त्यालाच ते कळेल. मग माझ्या मनात आलं की मग सामान्य माणसाला कसं कळायचं? असं कसं म्हणलंय? देहाशी किती तादात्म्य आहे त्याचं? हा, त्याच्याही पलीकडे म्हणाले देहाचं जाऊच द्या, पण माझं नाव राम म्हणून किती माणूस करतो, म्हणजे नावावर प्रेम आहेच. आणि हेच म्हणले नाम आणि प्रेम भगवंतातून निर्माण झालं. बर, आता हे जे स्फुरण आलं हे काम करत, तर त्याचं जे नाम आहे शक्तिरूप आहे. आकाश निर्माण, आकाशात वायू, वायू अग्नी आहे ना ते उपनिषदात की आकाशातून वायू आला, अग्नी आला, अग्नीतून जल आणि जलातून ही पृथ्वी आली. अरविंदांनी त्याचा क्रम सुद्धा दाखवलाय कसा आलाय. तेव्हा हे जे विश्व निर्माण झालं सगळं हे नामातून निर्माण झालं. बर, मग नामातून जर निर्माण झालं तर नामाची शक्ती विश्वाला धारण करण्याची असलीच पाहिजे. त्याची आपल्याला आज कल्पना नाही म्हणाले. तर मग मी मध्ये म्हटलं महाराजांना, महाराज ती जी नामाची शक्ती आहे ती एकदा दाखवा तरी. माझी केव्हाही तयारी आहे, पण म्हणाले तुमची जर तयारी नसेल आणि ती शक्ती वापरली, मी म्हणाले नाही संतांनी ती वापरली किंवा गुरुनी वापरली, एक तो वेडा तरी होईल नाही तर मरून तरी जाईल. आणि नामाची शक्ती याची जाणीव त्यांना असते. त्यामुळे हे मी सांगितलं ना, अलीकडच्या काळात ते रानडे होते ना, त्यांच्या मुलीने मला सांगितलं, ती आपल्याला भेटायला आली होती तेव्हा, की त्यांना <clears throat> जायच्या आधी महिनाभर त्यांना क्षयच होता, अतिशय खोकला झाला आणि काही बेजार झाली. तेव्हा एका सोलापूरच्या मोठ्या डॉक्टरने, नाव विसरलो, प्रसिद्ध डॉक्टर होता, त्यांनी ती औषधी औषधं आणून दिली. हे म्हणले घेईन मी. त्यांनी काय केलं, त्यांच्या घरासमोर एक झाड लावण्याकरता खड्डा केला होता, एक फूट दीड फूट. तिथे उन्हाळा भयंकर, तेव्हा त्या खड्ड्यात बसायचे दुपारी दहा वाजता, सकाळी दहा वाजता, आणि तिथे जप करायचे तासभर. आणि पुन्हा आठ दिवसांनी आल्यानंतर थुंकी तपासली तर काही नाही. तर ते गेल्यावर म्हणाले, याला आणि याच्या बायकोला बरं वाटत नाही, मला काय बरं करणार, म्हणून ते टाकून दिलं. त्या मुलीने विचारलं की हे तुम्ही काय केलं बाबा, नामामध्ये काय म्हणले, विश्व निर्माण करण्याची शक्ती आहे, रोग नाही बरा करणार, त्यात काय आहे म्हणाले. आपण की श्रद्धाच नाही बघा. मी तुम्हाला सांगितलं ना, आपण दरिद्री आहोत, श्रद्धा दरिद्री आहोत बरं का, बाकी श्रीमंती असू द्या, श्रद्धा दरिद्री आहोत. त्यांनी दिलाय ना, दिलं की बस, दुसरं काही नाही, ते सर्वस्व असं वाटलं पाहिजे. आता हे जाऊ द्या. मग नाम निर्माण केल्यानंतर, विश्व निर्माण केल्यानंतर विश्व धारण करणारी शक्ती कोणची, त्याचं नाव माया. तुम्हाला कल्पना असेल आता ते तत्वज्ञान म्हटलं म्हणजे पुरे असं म्हणण्याची पाळी येईल. माया म्हणजे काय, आपल्याला सबंध विश्वाचं जे ज्ञान हवं असतं आणि पाहिजे असतं, असणं जरूर आहे, ते लोपवून टाकणं आणि आपल्याला आकुंचित करणं हे मायेचं काम आहे. जे विश्व संबंध माझा आहे ते नाहीसं होऊन मी एवढासा आहे असं हे म्हणणं म्हणजे मी शिव आहे तो जाऊन जीव आहे असं म्हणण्याचं नाव माया. महाराज म्हणालेच, मा म्हणजे नाही या म्हणजे जी, जी नसून असल्यासारखी वाटते ती, बरं, अंधारात भूत असल्यासारखी दिसतात म्हणाले, हा अशी ती माया. बर, आता प्रश्न असा, ही माया काय करते? तर ते जे परमात्मा स्वरूप आहे त्याला अनंत गुणांनी संपन्न करते. ईश्वर म्हणजे काय, भगवंत म्हणजे काय, सर्व गुणांचा साठा तो ईश्वर, सर्व गुणांचा म्हणजे मग तो आदर्श बनतो आपला. आदर्श बनतो म्हणजे काय होतं, मला व्हायचंय तरी काय, तर ते तो दाखवतो बरं की तुला काय व्हायचंय, मला देव व्हायचंय, देवस्वरूप व्हायचंय, मला त्याच्यासारखं व्हायचंय, बरं का. <laughs> त्या दिवशी महाराज म्हणाले आज पुरे एवढे. आणि मग दोन दिवसांनी पुन्हा त्यांनी सांगितला विषय पुढे, तो थोडक्यातच सांगतो मी.